अगं बाई, दसरा, दिवाळी, नवरात्र येते म्हणून तुम्हाला आता नवीन साडी एखादी हवीच असेल तर सध्या मार्केटमध्ये खूप गाजावाजा झालेली साडी म्हणजे कमळ साडी. ही साडीमध्ये रेड कलर, चॉकलेटी कलर आणि हिरवा कलर खूपच पॉप्युलर आहे. म्हणजे त्या कलरमध्ये कॉम्बिनेशन आपल्याला ब्लाऊज देखील मिळेल. जर तुम्ही या साडीमध्ये रेड कलर घेतला तर हिरव्या कलरचं तुम्हाला ब्लाऊज मिळेल. ही साडी तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल, म्हणजे तुम्हाला मीशोवर देखील मिळून जाईल. सध्या कमळ साडी खूप फॅशनमध्ये आहे. तुम्ही अशी साडी एक तरी खरेदी करू शकता, म्हणजे तुम्हाला ट्रेडिशनल लुक देऊ शकते. ही साडी तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये देखील मिळेल आणि याच्यामध्ये भरपूर प्रकारे पॅटर्न देखील आहेत, म्हणजे कॉटनमध्ये देखील उपलब्ध आहेत. कमळ साडी तुम्ही पूजेला घालू शकता, दिवाळीला लक्ष्मीपूजनाला घालू शकतात, नवरात्रामध्ये घटस्थापनेला घालू शकतात. आपण जेव्हा पूजेला बसतो तेव्हा आपण जास्तीत जास्त हिरवा कलर आणि लाल कलर, चॉकलेटी कलर असे कलर आपण वेअर करत असतो आणि त्यामध्ये आणि पिवळा कलर जास्त शुभ असतो, म्हणून पूजेला आपण असे कलर चूज करत असतो. तर तुम्ही यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती बघत आहात, यामध्ये मी जे आपल्याला हवे असतात ते कलर मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुम्ही याच्यातनं एक स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा व्हिडिओ सेव्ह करून तुम्ही या साड्या ऑनलाईन देखील उपलब्ध आहेत, तर तिथून देखील तुम्ही खरेदी करू शकता. अगदी सातशे किंवा आठशे रुपयेमध्ये तुम्हाला अशी साडी मिळून जाईल. पाच प्रकारच्या कमळ साड्या आहेत, यामध्ये तुम्हाला जी सूट होईल, जी चांगली वाटेल ती तुम्ही चूज करून खरेदी करू शकतात. मी नेहमीच तुमच्यासोबत युनिक डिझाईन शेअर करत असते, जे मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये आहेत तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असेल. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.